ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे पंच्याऐंशी, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। हे कौन्तेय, सर्व भूतानि कल्पक्षये मामिकां प्रकृतिं यान्ति पुनः अहं कल्पादौ तानि विसृजामि। हे कौंतेया, कल्पक्षये म्हणजे प्रत्येक कल्पाच्या अंती सर्व भूते माझ्या मायारूप प्रकृतीत विलीन होतात आणि प्रत्येक कल्पाच्या आरंभी मीच त्यांना पुनः विसृजामी म्हणजे उत्पन्न करतो. जिये नावगा प्रकृती जे द्विविधा सांगितली तुझ प्रती, एकी अष्टधा भेद व्यक्ती दुजी जीवरूपा. हा प्रकृती विखो आघवा तुवा मागा परिस परिसिलासी पांडवा, म्हणून असो काहीसा गावा काही म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. तरी ये माझी ये प्रकृती महाकल्पाच्या अंती सर्व भूते अव्यक्ती ऐक्यासी येती. ग्रीष्माच्या अतिरसी सबीजे तृणे जैसी, मागुती भूमीसी सुलीने होती. ज्या माझ्या मायेला प्रकृती असे नाव दिले आहे आणि जी मी तुला द्विविधा म्हणजे दोन प्रकारची आहे असे सांगितले, त्यातील एक तुला आठ प्रकारचा भेद दाखवून स्पष्ट केली व दुजी म्हणजे दुसरी जीवरूपा म्हणून सांगितली. हे पांडवा, हा आघवा म्हणजे सगळा प्रकृतीचा विखो म्हणजे विषय मी तुला मागा म्हणजे आधीच सांगितला आहे व तो तू लक्षपूर्वक ऐकला आहेस, म्हणून त्याविषयी बोलणे असो. पुढत पुढती म्हणजे पुन्हा पुन्हा ते कशासाठी सांगायला पाहिजे. तरी महाकल्पाच्या अंती ही सर्व व्यक्त झालेली भूते माझ्या अव्यक्त प्रकृतीत अव्यक्त रूपाने लय पाहून ऐक्याला येतात. ग्रीष्म ऋतूच्या अतिरसी म्हणजे प्रखर उन्हाळ्यात ज्याप्रमाणे हिरवेगार तृण म्हणजे गवत हे बीजासहित मागुती म्हणजे पुन्हा भूमीमध्ये व्यवस्थित लीन होते. का वार्षिये ढेंढे फिटे जेव्हा शारदेची शारदी शारदीयेचा अनुघडू फुटे, तेव्हा घनजात आटे गगनीचे गगनी. ना तरी आकाशाचे खोपे वायू निवांतुची लोपे, का तरंगता हारपे जळी जेवी. अथवा जागल जागिनलिये वेळे स्वप्न मनीचे मनी मावळे, तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादी पुढती मीची सृजी ऐसी वदंती, तरी इये विषयी निरुती उपपत्ती ऐक.
किंवा वर्षा ऋतूमधील मेघांचे ढेंढे म्हणजे अवडंबर नाहीसे होऊन जेव्हा शरद ऋतूचा अंकुर फुटतो म्हणजे जेव्हा शरद ऋतूची चाहूल लागते तेव्हा गगनामधील सगळा मेघ समुदाय गगनातच लय पावतो. नाहीतर आकाशाच्या खोपे म्हणजे घरात वायू निवांत होऊन लोप पावतो. किंवा तरंगांची तरंगता वा आकार जेवी म्हणजे जशी जळातच हरपते म्हणजे नाहीशी होते, अथवा जागृती काळी मनातले स्वप्न जसे मनातच मावळते त्याप्रमाणे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले समस्त प्राकृत जग कल्पांतकाळी प्रकृतीत मिळून ऐक्याला पावते. मग पुढील कल्पाच्या आरंभी मीच पुन्हा सृष्टी निर्माण करतो अशी जी वदंता आहे त्याविषयीच्या निरुती निरुती वा सत्यतेचे प्रमाण तुला सांगतो ते ऐक. अहं स्वाम प्रकृतीम अवष्टभ्य प्रकृते प्रकृते वशात इमं कृत्स्नम अवशम भूतग्रामम पुनः पुनः विसृजामि. आपल्या मायेचा अंगीकार करून वा अवलंब करून प्रकृतीच्या वशात वा अधीन असल्यामुळे पराधीन वा स्वातंत्र्यहीन झालेल्या भूतग्रामातील या सर्व भूत समुदायाला मी पुनः पुन्हा निर्माण करतो. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्ठी तेथ तंतु समवाय पटी जे जेवी विणावणी दिसे. मग तिये विणावणीचे नि आधारे लहाना चौकडिया पटत्व भरे तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे विर विरजणियाचे नि संगे दूधची आटे ज्या लगे लागे तैशी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाचिया. तर हे किरीटी, या स्वकीया म्हणजे माझ्याच मायेचा मी सहजच अधिष्ठानभूत होतो, म्हणजे मी मायेचा जेव्हा सहज अंगीकार करतो तेव्हा तंतूच्या तंतूचा नित्य समुदाय असलेल्या पटी म्हणजे वस्त्रामध्ये जेवी म्हणजे ज्याप्रमाणे विणावणी म्हणजे शिवण वा वीण दिसते आणि त्या शिवणीच्या आधाराने मग लहान लहान चौकड्या एकत्र येऊन त्यांना पटत्व येते, म्हणजे ज्याप्रमाणे त्यांचे वस्त्र बनते त्याप्रमाणे प्रकृतीच पंचमहाभूतात्मक सृष्टीच्या आकाराने प्रकट होते. ज्याप्रमाणे विरजणाच्या संगाने पातळ असलेले दूध दह्याच्या रूपाने घट्ट होत जाते त्याप्रमाणे प्रकृती सृष्टीपणाच्या अंगारिगे म्हणजे सृष्टीच्या आकाराने प्रकट होते. हरिः ओम हरिः ओम हरिः ओम. हरये नमः हरये नमः हरये नमः.